नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. उद्या दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या पुसद शहरामध्ये वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानतर्फे कर्तबगार, प्रगतशील आणि शास्त्रज्ञ शेतकरी यांचा सन्मान सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्कार सोहळ्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री, आदिवासी मंत्री तसेच पालकमंत्री हे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. आता एवढा मोठा कार्यक्रम आपल्या पुसद शहरामध्ये पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेला आहे, त्यामुळे तयारी ही तेवढ्याच मोठ्या प्रकारची जय्यत ही सुरू आहे. आपण थेट जे कार्यक्रम स्थळ आहे त्या ठिकाणाहूनच आपली ही रिपोर्टिंग करत आहे. जवळपास 10 ते 15 हजार पब्लिक या ठिकाणी बसेल एवढी मोठी यांनी तयारी केलेली आहे. महत्वाचे म्हणजे आता उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे येणार असल्यामुळे त्यांना Z+ security असल्यामुळे नागरिकांसाठी काही सूचना आलेल्या आहे. त्या सूचना खालीलप्रमाणे. उद्याच्या कार्यक्रमाला जेव्हा नागरिक हे आतमध्ये येतील तेव्हा त्यांना पाण्याची बॉटल किंवा कोणत्याही प्रकारचे नमकीन किंवा कोणतेही खाण्याचे पदार्थ आणण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. तशा प्रकारची सुविधा ही आतमध्ये करण्यात आलेली आहे. गेटवरून आत येताना पहिले चेकिंग होईल आणि नंतरच त्यांना आतमध्ये सोडण्यात येईल. आता जे नागरिक आहेत त्यांना गेट क्रमांक 2 मधून आतमध्ये येण्यासाठी मुभा देण्यात आलेली आहे. संपूर्ण जे कार्यक्रमाचं स्थळ आहे थोडक्यात आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेच. विशेष म्हणजे पुसदचे सुपुत्र राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांची ही मुलाखत आपण आपल्या बातमीपत्राच्या माध्यमातून घेतलेली आहे, ती सुद्धा आपण समोर दाखवणार आहे. चला तर मग वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानतर्फे घेण्यात येणाऱ्या जे कर्तबगार, प्रगतशील आणि शास्त्रज्ञ शेतकरी आहे यांचा जो सन्मान सत्कार सोहळा आपल्या पुसद शहरामध्ये घेण्यात येणार आहे त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, कृषी मंत्री, पालकमंत्री आणि आदिवासी मंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहे. आता याच कार्यक्रमाबद्दल थोडक्यात माहिती पुसदचे सुपुत्र राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या मार्फतच घेऊ. चला तर मग.
नाही, सर्वप्रथम आपल्या पुसदचं सौभाग्य समजू आपण की सन्मान्य या विदर्भाचेच सुपुत्र सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आपल्याला अध्यक्ष रूपाने इथे लाभतायत आणि पूर्ण महाराष्ट्रातून 15 सत्कार मूर्ती आपण तिथे निवडलेल्या आहे. आमची निवड समिती आहे, त्यांनी चांगले सत्कार मूर्ती तिथे निवडलेले आहेत, त्यांची हजेरी इथे राहणार आहे आणि त्यांचा सत्कार हा सन्मान्य मुख्यमंत्री साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तसेच कृषी मंत्री सन्मान्य दत्तात्रय भरणे साहेब, पालकमंत्री संजय राठोड साहेब आणि आदिवासी विकास मंत्री सन्माननीय उईके साहेब आणि 3 ते 4 विद्यमान आमदार आणि काहीतरी 8 ते 10 काहीतरी माजी आमदार एवढ्या लोकांची हजेरी इथे लागणार आहे. यापूर्वी दरवर्षी हा कार्यक्रम हा छोट्या स्वरूपात एका ऑडिटोरियममध्ये घ्यायचो आम्ही, पण यावेळेस आपण हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या प्रमाणात इथे घेतोय, कारण की सन्मान्य मुख्यमंत्री लाभलेले आहेत आणि मुख्यमंत्री साहेबांचं काम आणि त्यांचं कार्यक्रम हा शोभण्यासारखा असावा म्हणून आपण हा भव्य रूप असं या कार्यक्रमाला दिलेलं आहे.
आपण ज्याप्रमाणे सांगितलं की नेहमीप्रमाणे जो कार्यक्रम आहे तो ऑडिटोरियम मध्ये होतो, परंतु पुसदमध्ये पहिल्यांदाच एवढा भव्य स्वरूपामध्ये हा कार्यक्रम आपण आउटडोअर बघत आहे. तर जेवढा मोठा कार्यक्रम तेवढेच मोठी आव्हाने सुद्धा असतात. तर तुम्ही कशा प्रकारे ते हाताळत आहात आणि तुम्हाला कशा प्रकारे एक साथ, एक मदत मिळत आहे ते आम्हाला थोडक्यात सांगा.
नाही, साथ सर्वांची आहे. स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या नावाखाली उत्साह प्रत्येक गावात आहे, कारण की एकमेव कार्यक्रम असा आहे की यापूर्वी असे मोठे भव्य राजकीय कार्यक्रम व्हायचे, पण तिथे आम्हाला आव्हान करून फार मेहनत करून लोकांना आणावं लागायचं. पण इथे आज स्वयंस्फूर्तीने लोक इथे हजेरी लावणार आहेत उद्या, कारण की आपले सुपुत्र स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांची पुण्यतिथी आणि मोठा भव्य कार्यक्रम. आव्हानं भरपूर आहेत. काल पाऊस भरपूर झाला, 6 मंडळामध्ये महसुली मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. परवा एका महसुली मंडळामध्ये अतिवृष्टी झाली, अशी एकूण 7 महसुली मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. तर एका बाजूला कास्तकारांचा सन्मान आणि दुसरीकडे कास्तकारांचा जो होणारा नुकसान, त्याला पण आपल्याला बॅलन्स करून त्याच्याकडे पण लक्ष देण्याची गरज आहे. आणि काल योगायोग असं झालं की इथला सर्वे करायला कलेक्टर साहेब आणि SP साहेब आले होते आणि तेव्हाच अतिवृष्टी झाली, फार पाऊस पडला, ढगफुटीसारखं वातावरण होतं. आम्ही बसल्या बसल्या मग काही आढावा तिथून घेतला आणि सन्मान्य कलेक्टर साहेबांनी आणि मी, आम्ही दोघांनी तिथून खालच्या पातळीवर जे काही अधिकारी आहेत त्यांना तशी सूचना केल्यात की लवकरात लवकर त्याची पाहणी करून सर्व कास्तकारांना मदत देण्याची प्रक्रिया सुरू करावं.
उद्याच्या होणाऱ्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पुसदकरांनी, नागरिकांनी सहभाग नोंदवावा यासाठी तुम्ही कशा प्रकारे आवाहन करता?
नाही, आव्हान म्हणजे सन्मान्य मुख्यमंत्री साहेब म्हणजे दोन मोठे कारण आहेत. एक तर स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या नावावर तसंही दरवर्षी लोक येतातच आणि मोठ्या स्वरूपात होत असल्याने आणि सन्मान्य लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या दोघांचं नाव जेव्हा समोर येतो तर लोकांमध्ये उत्सुकताही फार राहते आणि ते एकत्र लोकांना ते बघण्याचं योग, कारण की विदर्भाचे दोन्ही विदर्भाचे सुपुत्र म्हणून हा योग फार चांगला जुळून आलेला आहे आणि लोक उत्साहाने येणार आहे. कारण की मला एवढे फोन आलेत, आम्हाला आमच्या ऑफिसला फोन आलेत की आम्हाला यायचं आहे. काही लोकांना आम्ही त्यांना सांगितलं आहे की आपण व्यवस्था करते आली तर करू, पण जास्तीत जास्त लोक स्वयंस्फूर्तीने तिथे येत आहेत.
हे होते आपले पुसदचे सुपुत्र राज्यमंत्री इंद्रनील नाईक. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.